या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
भारताच्या स्वातंत्र्य संग्रामातील एक स्फूर्तिदायक गीत आणि प्रत्येक भारतीयाच्या मनात देशभक्तीचे ज्योत प्रज्वलित करणाऱ्या वंदे मातरम या गीताला यंदा 150 वर्ष पूर्ण होत आहेत. या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक दृष्ट्या महत्त्वाच्या घटनेनिमित्त राज्यातील सर्व तालुक्यांमध्ये वंदे मातरम या गीताचे सामूहिक गायन आयोजित करण्यात आलं होतं. कोल्हापूर जिल्ह्यात जिल्हास्तरावर तसेच सर्व तालुक्यांमध्ये सर्व विभागातील शासकीय व निमशासकीय अधिकारी, कर्मचारी यांनी वंदे मातरम या गीताच्या सामूहिक गान प्रसंगी उपस्थित राहून सहभाग घेतला. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी अमोल येडगे, अपर जिल्हाधिकारी संजय शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, उपजिल्हाधिकारी डॉक्टर संपत खिलारी यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते. देशाला दिशा देणारे, सर्व धर्म समभावाची भावना निर्माण करणाऱ्या या गीताने सर्व जनमानसात देशभावना जागृत होण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे.